पत्रकार आहे माननीय श्री प्रवीणजी परब. माननीय श्री प्रवीणजी परब आपला सन्मान आणि पुरस्कार स्वीकारायचा आहे. अस्मिताताई सावंत भोसले यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते माननीय श्री प्रवीणजी परब यांना पुरस्कार देऊन सन्मानित करायचा. आणि सलग 12 वर्ष आपली कारकीर्द गाजवलेली आहे. लेखणीच्या प्रहाराने झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचं दैदिप्यमान कार्य ज्या महान कार्यकर्त्याने, पत्रकारानं केलेलं आहे, असा हा महान पत्रकार रूपी कार्यकर्ता म्हणजेच माननीय श्री प्रवीणजी परब आणि त्यांचा सन्मान करत आहे अस्मिताताई सावंत भोसले. शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. ते खूप सुंदर असे नाट्यकर्मी सुद्धा आहे आणि असं हे हरहुन्नरी व्यक्तिमत्व अस्मिताताई सावंत भोसलेंच्या हस्ते हे सन्मान चिन्ह आणि सत्कार स्वीकारत आहेत. सन्मान चिन्ह, रोख रक्कम, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. फुलांचा सुगंध नेहमीच.